विद्यार्थी मित्रांनो, विविध गाड्या आपण बघत असतो आणि त्याच्या नंबर प्लेट सुद्धा बघत असतो. काही गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे अशा काही. विद्यार्थी मित्रांनो, या नंबरची प्लेट जी आहे ती प्रायव्हेट व्हेकल असते, म्हणजे आपले स्वतःचे व्हेकल, पांढऱ्या कलरचं बॅकग्राऊंड आणि डार्क ब्लॅक कलरचं काय आहे तर तुमचा नंबर आहे. त्यानंतर आहे ट्रान्सपोर्ट व्हेकल, जे ट्रान्सपोर्टसाठी व्हेकल वापरले जातात तर येलो कलरचं बॅकग्राऊंड असतं आणि त्याच्यावरती ब्लॅक कलरचा नंबर असतो. त्यानंतर रेंटल व्हेकल्स, जे व्हेकल्स असतात जे रेंटनी मिळतात त्याच्यामध्ये ब्लॅक कलरचा जो बॅकग्राऊंड असतो आणि येलो कलरचा नंबर प्लेट असतो, जसं मुंबईतली टॅक्सी. त्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकल, ग्रीन कलरचं बॅकग्राऊंड, व्हाईट कलरचं त्याच्यामध्ये नंबर असतो. ब्ल्यू कलरचं स्पेशली डिप्लोमॅट किंवा जे परराष्ट्र मंत्र्याशी रिलेटेड आहेत त्यांच्यासाठी डिप्लोमॅट किंवा कन्सल्ट यांचे व्हेकल जे असतात ब्ल्यू कलर आणि व्हाईट. त्यानंतर ट्रेड सर्टिफिकेटसाठी रेड कलर बॅकग्राऊंडला असतो, व्हाईट कलर तुमचा नंबर असतो. तसंच जे व्हेकल TC ज्याला म्हणतो आपण टेस्टिंगसाठी असतात ते येलो कलर आणि रेड कलरचं त्याला पर्टिक्युलर नंबर असतो, त्याला म्हणतो आपण की स्पेसिफिकली टेम्पररी रजिस्ट्रेशन. ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड आणि नंबर व्हाईट कलरमध्ये आणि ॲरो हे असतं मिलिटरीसाठी, मिलिटरीसाठीचा हा नंबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचं, राष्ट्रपती असेल, प्रधानमंत्री असेल, राज्यपाल असतील, हे ज्या गाड्या वापरतात त्या गाड्यावरती कुठलाही नंबर नसतो, पण असतं एक चिन्ह रेड बॅकग्राऊंड सहित. धन्यवाद.